Hello friends, आज आपण बनवणार आहोत मस्त थंडगार mango milkshake. उन्हाळ्यात घरच्या घरी बनवायला अगदी सोपा आणि झटपट तयार होणारा हा शेक. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. सर्वात आधी आंबे सोलून त्याचे तुकडे करून आपण आता हे ज्यूसरमध्ये टाकून घेऊयात. यातच आपण दोन टेबलस्पून साखर टाकून घेऊयात. यामध्ये आता आपण दोन कप दूध टाकून घेऊयात, एक टीस्पून विलायची पावडर आणि बर्फाचे तुकडे. आता आपण याला मस्तपैकी ब्लेंड करून घेऊयात. आपला mango shake आता रेडी झाला आहे. आता आपण याला ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. आता आपण याला मँगोच्या तुकड्यांनी गार्निशिंग करून घेऊयात आणि थोडीशी ट्रुटी फ्रुटीसुद्धा टाकून घेऊयात गार्निशिंगसाठी. तर आपला mango milkshake तयार झालेला आहे. खूप गोड, क्रीमी, थंडगार mango milkshake आपला तयार झाला आहे. तुम्हाला जर ही Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.